हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रविवार बाजार भरविणाऱ्या परप्रांतीय फेरीवाल्यांच्या विळख्यातून वासिंद शहर मुक्त करा व गावातील अर्धवट रस्ता पूर्ण करा, व्यापारी मित्रमंडळाकडून ग्रामपंचायतकडे मागणी. एकीकडे वासिंदची झपाट्याने वाढणारी लोकसंख्या तर दुसरीकडे अरुंद आणि खड्डेमय रस्ते, बाजारपेठेतील वाढलेली वाहतूक कोंडी, रेल्वे, बस, रिक्षा प्रवासी, विद्यार्थी, रुग्ण यामुळे वाढलेल्या रहदारीला वासिंदकर जनता अक्षरशः वैतागलेली आहेच. त्यातच भर म्हणून रविवारी परप्रांतीय फेरीवाले येऊन मुख्य रस्त्यावर व मुख्य रस्त्याच्या शेजारच्या जागेवर रविवारचा बाजार भरवत आहेत. त्यामुळे रविवारी वासिंद बाजारपेठेतून चालणेही शक्य होत नाही. रविवारी बसणाऱ्या परप्रांतीय फेरीवाल्यांमुळे बाजारपेठेत गर्दीचा फायदा घेऊन अनेक पाकिटमार व भुरटे चोर वाढले आहेत. ते दुकानांची तसेच बंद घरांची टेहाळणी करत असतात. या गर्दीत महिलांच्या सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झाला आहे, तर त्यांच्यामुळे वाहतूक कोंडीची समस्याही वाढली आहे. 4 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटेच्या सुमारास 4 दुकानांचे शटर तोडले होते. त्यामुळे वासिंदमध्ये सध्या नागरिक व दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या बाजारामुळे दुकानदारांच्या धंद्यावर देखील परिणाम झाला आहे. या सर्व समस्यांचा सामना नागरिक करत असताना काही स्थानिक मात्र आपल्या आर्थिक हितासाठी या परप्रांतीयांच्या बाजाराला पाठिंबा देत आहेत. हे देखील थांबणे गरजेचे आहे. त्यामुळे कुणाचीही तमा न बाळगता या रविवारी बसणाऱ्या परप्रांतीय फेरीवाल्यांच्या विळख्यातून वाशिंद शहराची मुक्तता करावी अशी मागणी व्यापारी मंडळाकडून केली असून वाशिंद शहरातील अपूर्ण राहिलेला मुख्य रस्ता खूपच खराब झालेला असून तोही लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी देखील व्यापारी मंडळाने सरपंच राजेंद्र म्हस्कर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. तसेच कायदा सुव्यवस्था चोख राखावी यासाठी पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. यावेळी वासिंद व्यापारी मित्रमंडळाचे अध्यक्ष निलेश काठोळे व बहुसंख्य दुकानदार उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.